सध्याच्या सरकारने महाराष्ट्रात सर्वत्र मोठ्या प्रमाणात सहापदरी रस्त्याचे काम चालू केले आहे. मार्ग हे सहापदरी मार्ग वाहतुकीची कोंडी दूर करण्याची, वाहतुकीची कोंडी निर्माण करण्यासाठी योग्य ठरत आहेत असे म्हणणे वावगे ठरणार नाही. कारण गेले दोन दिवसापासून सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे महामार्गाच्या ठिकाणी सर्वत्र मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. त्याचबरोबर बऱ्यापैकी रस्ते खराब झाले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत असून लोकांना यामुळे नाहक त्रास सहन करावा लागले. एक तासाच्या प्रवासाला दोन ते अडीच तास वेळ जात असून रस्त्यावर ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागत. या रांगा सुमारे दोन ते तीन किलोमीटर लांबीच्या असून यामध्ये अनेक प्रवाशांना त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सनाही नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यावेळी या महामार्गावर होत असलेल्या वाहतुकीच्या कोंडीत संबंधित अधिकारी किंवा प्रशासन अजिबात लक्ष देत नाही, असा आरोप यावेळी वाहनचालकांच्यामधून केला जात आहे. तरी यामधून होणारी वाहलका वाहनचालकांची वाहतुकीची कोंडी आणि होणारी गैरसोय दूर करण्यासाठी संबंधित ठेकेदाराने याबाबत प्रयत्न करावेत आणि लोकांची, वाहनचालकांची होणारी गैरसोय दूर करावी, अशी मागणी वाहनचालकांकडून केली जात आहे.